शरद पवार हे निवडणूक आयोगाकडे वटवृक्ष हे चिन्ह मागणार असल्याचं कळतंय. तर पक्षाच्या नावासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असा पर्याय दिला जाऊ शकतो. शरद पवार गट आज तीन वाजेपर्यंत नवचिन्ह आणि पक्ष यांच्या नावाचा पर्याय निवडणूक आयोगाकडे देणार आहे. दरम्यान राष्ट्रवादीचा पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना देण्याचा निवडणूक आयोगाने निर्णय घेतला आहे. याविषयी बोलूयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्या सोबत आहेत. शिवाजी, तीन वाजेपर्यंतची वेळ आहे, आयोगाकडे वटवृक्ष हे चिन्ह मागणार असल्याचं कळतंय.
यामिनी, मी सध्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयाच्या बाहेर आहे आणि इथे थोड्याच वेळात सर्व कागदपत्र घेऊन शरद पवार गटाची टीम दाखल होणार आहे.
हम्म
त्यांच्यासोबत तीन पक्षाची नावं, तीन चिन्ह असणार आहेत आणि त्या चिन्हाबाबत आजच निर्णय होण्याची शक्यता आहे.
हम्म
कारण जर तीनही चिन्ह दिले आणि ते नाकारले तर पुन्हा एकदा त्यांना हे तीनही चिन्ह जे आहेत ते बदलून घ्यावे लागतील. या संदर्भात जी लीगल टीम आहे शरद पवार गटाची ती आता निवडणूक आयोगाशी चर्चा करताना पाहायला मिळत आहे. अद्यापपर्यंत तीन वाजेपर्यंतची मुदत दिलेली आहे, मात्र कोणताही लीगल टीमचा सदस्य अद्यापपर्यंत निवडणूक आयोगामध्ये दाखल झालेला नाहीये. आणि निवडणूक आयोगाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये जी माहिती मिळते त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हे नाव कायम ठेवून मी राष्ट्रवादी असं एक नाव, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, त्याचबरोबर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस असे नावं देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी करणार आहे.
हम्म
दुसरीकडे जर पाहिलं तर पक्षाच्या चिन्हाबाबत एक नाव प्रकर्षाने जे समोर येतंय ते म्हणजे वटवृक्ष, आणि हे वटवृक्ष मिळतंय की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नेते आहेत शरद पवार गटाचे ते प्रयत्नशील आहेत आणि त्याच्या संदर्भात एक बैठक निवडणूक आयोगातील अधिकाऱ्यांशी घेणार आहेत आणि त्यांना हे नाव दिलं जातंय का हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे हे नाव जे आहे हे आत्ता द्यायचं की सत्तावीस फेब्रुवारी नंतर द्यायचं हा देखील एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. कारण हे जे चिन्ह आहे हे राज्यसभा निवडणुकीसाठी तात्पुरत्या स्वरूपात दिलं जाणार आहे आणि या निवडणुकीमध्ये हे सत्तावीस फेब्रुवारी पुरतीच एक कायदेशीर तडजोड आहे.
हम्म
कारण त्यांचं म्हणणं असं होतं की ही जी निवडणूक होती ही निवडणूक पक्ष आणि चिन्हांची जाहीर ह्याचं जी सुनावणी होती ती सुनावणी दरम्यान जाहीर झाली होती, या निकाल लागण्याच्या अगोदरच जाहीर झाली होती, त्यामुळं तात्पुरती तजवीज ही करणं गरजेचं होतं.
हम्म हम्म बरं.
दुसरीकडे शरद पवार गटाचं असं म्हणणं आहे की आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ, सर्वोच्च न्यायालयामध्ये अवघे वीस दिवस वीस ते पंचवीस दिवस लोकसभा निवडणुकीला राहिले आहेत, त्यामुळं दोन्ही पक्षाचं चिन्ह फ्रीज करण्यात यावं, पक्षाला याचा फटका बसू शकतो असं देखील निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयामध्ये शरद पवार सांगू शकतात.
हम्म
त्यामुळे या दोन्ही ज्या संस्था आहेत, एक निवडणूक आयोग, दुसरीकडे सर्वोच्च न्यायालय, यामध्ये शरद पवार गट नक्की कशा पद्धतीने पक्ष आणि चिन्ह घेतात, निवडणूक आयोगात सर्वोच्च न्यायालयामध्ये कशा पद्धतीने बाजू मांडतात, हे बाज ह्या सर्व बाजू लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शरद पवार गटाला एक प्रकारे इंधन म्हणून वापरता येतील जनतेमध्ये जाताना.
ठीक आहे,
ह्या त्यामुळंच या सगळ्या याच्यामध्ये आता जनतेला अपील करणाऱ्या सगळ्या गोष्टी शरद पवार गट करताना पाहायला मिळत आहे.
अगदी खरं तर निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये आज दुपारी तीन वाजेपर्यंत हे पर्याय द्यावे लागतील. यावेळेला शरद पवार यांच्या गटाकडून नेमकं कोण कोण उपस्थित असेल याची काही माहिती मिळते का? आणि दुसरं म्हणजे जे इतर पर्याय आहेत, म्हणजे नावाच्या संदर्भातले तीन पर्याय आणि चिन्हाच्या संदर्भातले हे इतर आणखी पर्याय काय असतील याबद्दल काही कळतंय का?
काही जे पर्याय आहेत ते पक्ष चिन्ह जे आहेत ते प्रादेशिक इतर प्रादेशिक पक्षाला गेले.
हम्म
जसं की उगवता सूर्य हे नाव येत होतं ते आहे डी एम केचं चिन्ह आहे आणि तो पक्ष त्या राज्यापुरता मर्यादित आहे, त्यामुळं महाराष्ट्रासाठी उगवता सूर्य हे चिन्ह मिळू शकतं.
हम्म हम्म
मात्र शरद पवारांच्या पक्षाचे इतर राज्यामध्ये देखील उमेदवार असतात. जेव्हा राष्ट्रीय आयडेंटिटी या पक्षाला येते तेव्हा सगळ्यात मोठा हा प्रश्न निर्माण होतो की उगवता सूर्य याच्यावरून मग पुन्हा एकदा डी एम के आणि शरद पवार गट यांच्यामध्ये वाद होऊ शकतात. ज्या पद्धतीने आपण आता पाहत आहोत की समता पार्टीचं जुनं चिन्ह होतं मशाल, ते फ्रीज झालं होतं आणि तात्पुरतं चिन्ह म्हणून हे चिन्ह उद्धव ठाकरे गटाला देण्यात आलं होतं.
हम्म
त्यानंतर तर समता पार्टीचे जे उदय मंडळ आहेत अध्यक्ष, त्यांनी पुन्हा एकदा हे चिन्ह आम्हाला मिळावं यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. मात्र ते फ्रीज आहे. जोपर्यंत समता पार्टीला त्या प्रादेशिक पक्षाच्या दर्जापुरती मतं मिळत नाही तोपर्यंत ते चिन्ह मिळणार नाही.
ठीक आहे,
मात्र हे सगळे घडत असताना पुन्हा तोच प्रश्न निर्माण होतो की पक्ष आणि चिन्ह घेताना शरद पवार गटाला आता भविष्याचा लॉंग टर्मचा विचार करून घ्यावा लागणार आहे.
हो अगदी शिवाजी, त्यामुळे आज तीन वाजेपर्यंत नेमके काय काय पर्याय दिले जातात आणि त्यांना कुठलं चिन्ह मिळतं हे सुद्धा जाणून घेऊया.
आणि हे आता हे सत्तावीस फेब्रुवारी
धन्यवाद तुम्ही सगळ्या ज्या अपडेट्स दिल्यात यासाठी. निवडणूक आयोग म्हणजे कठपुतली आहे अशी घणाघाती टीका जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. शरद पवारांची राजकीय हत्या करण्याचा कट रचला जातोय असंही आव्हाड यांनी म्हटलंय. शरद पवारांना यातना देणं अजित पवार यांना शोभत नाही असंही आव्हाड म्हणाले आहेत.
अजित पवार जर माफी मागत साहेबांच्या पायाशी गेला तर त्याला माफ करणे हे साहेबांचं मोठं मन आहे. माफ केलं त्याला, त्याला उपमुख्यमंत्री बनवला, लीडर ऑफ ऑपोजिशन बनवला. मग इलेक्शन कमिशन कुठल्या कंक्लूज दोन हजार एकोणीस वर का जात आहे? कारण का दोन हजार एकोणीसला ह्याच्यासाठी जात आहे की इलेक्शन कमिशनच्या लक्षात आलंय जर तीस तारखेचं आपण पत्र जर ग्राह्य मानलं तर दोन तारखेचे आणि हे सगळे घोटाळे येऊन हे अँटी पार्टी ऍक्टिव्हिटी होते. म्हणजे तीस तारखेला जर सही केलेली असली तरी त्यांची अँटी पार्टी ऍक्टिव्हिटी होते आणि त्याच्यातनं सुटण्यासाठी म्हणून इलेक्शन कमिशननी दोन हजार एकोणीसचा मार्ग पकडला आहे. त्या इलेक्शन कमिशनच्या निर्णयाला काहीही अर्थ उरलेला नाही. आता हे कोर्टात जाईल बिल बिल पण महाराष्ट्र जनतेसाठी सांगतो की इलेक्शन कमिशन ही कठपुतली आहे. त्या पर्याय त्या पेपरमध्येच नाही आहे. ते म्हणतात पर्याय दिलाच नाही दोन्ही पक्षांनी. इतकं खोटं इलेक्शन कमिशन कसं काय बोलू शकतं? आज संध्याकाळपर्यंत आम्ही पर्याय दिल्याचं कागदपत्र मी तुम्हाला देतो.
म्हणजे हा कंप्लीट डिसिजन हा फक्त शरद पवारांना संपवण्यासाठी होता, शरद पवारांचं राजकीय वजन घटवण्यासाठी होतं. पण महाराष्ट्राच्या जनतेच्या भावना ह्याच्याने किती दुखावल्या गेल्या आहेत ह्याची कल्पना इलेक्शन कमिशनला नाही आहे. चौऱ्याऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या माणसाला, मी त्यांना म्हातारा माणूसच म्हणतो, ते म्हणत असतील ते जवान आहेत, पण चौऱ्याऐंशी वर्षांच्या एका माणसाला संपवण्यासाठी इतकी मोठी राजकीय ताकद खर्च करणं, त्यांना मरणासन्न यातना देणं हे अजित पवार आणि कंपनीला शोभत नाही.
तर या सगळ्या मुद्द्यांना धरून शरद पवार यांचे राष्ट्रवादी काँग्रेस आता मुंबईमध्ये निषेध आंदोलन करत आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात येते आहे. तर शरद पवार गटाच्या कार्यालयाच्या बाहेर हे आंदोलन आता केलं जात आहे. याविषयी बोलूयात, अजय माने आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. अजय, आता राष्ट्रवादी मधल्या शरद पवार यांचा जो गट आहे तो आक्रमक होताना दिसतोय निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये.
नक्कीच आपण जर पाहिलं तर मागच्या दीड ते दोन तासांपासून ही सगळी कार्यकर्ते मंडळी जी आहे ती राष्ट्रवादी जे फोर्टचं बलार्ड इस्टेट येथील कार्यालय त्याच्या बाहेर बसून घोषणाबाजी देताना आपल्याला पाहायला मिळते. त्यात मग एकंदरीत निवडणूक आयोगाच्या विरोधातल्या घोषणाबाजी असतील किंवा मग अजित पवार यांच्या विरोधातल्या घोषणाबाजी असतील, त्या सगळ्याच विरोधात ज्या आहेत त्या घोषणाबाजी करताना आपल्याला ही मंडळी पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ह्यात स्वतः मुंबई अध्यक्ष शरद पवार गटाचा राकेश जाधव सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करणार आहोत. ताई, मागच्या दीड दोन तासांपासून तुम्ही इथे आंदोलन करतात आहे, थेट निषेध करतात आहे, काय भावना आहेत? दोन तास झाला.
नाही, तास किती झाले ह्याच्याकडे आम्ही पाहत नाहीये. आम्ही संघर्ष यासाठी करत आहोत की आज पवार साहेबांनी ज्या पक्षाची स्थापना केली, जो चिन्ह आम्हाला दिलं, जी ओळख आम्हाला दिली, ती फक्त आणि फक्त आपल्या सत्ताच्या जोरावरती आज आमच्याकडून काढून घेण्याचं काम जे केले सत्ताधारी पक्ष भाजपच्या या प्रयत्नाला आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अजित पवार गट जे आहे हे त्यांना त्यांच्या आमिषाला ते बळी पडलेले आहे आणि यामुळे आज जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे त्या परिस्थितीचा सामोरा सामोरा जाण्यासाठी.
ठीक आहे अजय, तर आपण बघतोय की मुंबईमधल्या या कार्यालयाच्या बाहेर हे आंदोलन सुरू आहे. धन्यवाद अजय या सगळ्या अपडेटसाठी.